पाटी तुझी आहे, देत नाही दीदी.
आता का, आता का?
पाटी वराची आहे, दीदीने चित्र काढलं, देत नाही, देत नाही. काय आहे? तुझी पाटी का? पुढून काढलं का? पाठी मागून खाली आहे का? बरं आता दे त्याची पाटी, चल दे त्याची, दे त्याला खेळून. तुझी पाटी.
द्यायची असं मग ते पाती.
आता दिवसभर पडत ते घेत नाही इकडे, अभ्यास कर माझा याच्यावर. दीदीने घेतला, आता मागायला लागला.
मग ते खोडीचाच आहे. पिहू दीदी यायला शाळेतून का मग लगेच त्याला लागती त्याच्या हातातलं. दे आता चल. <laughs> तुझी पाटी, तुझी पाटी लागलं होतं बरं. हा बस आता, त्याचा खडू दे, चल
आता अभ्यास कर.
त्याचा खडू पण दे, दे त्याला खडू आता. माझी खूप बस खाली. काय गाडीत तुम्हाला दाखव फक्त आता, काढू नको मग सांगते. हम्म,
मला मोठा दे.
<laughs> लय शान आहे, दीड फूट. बारका खडू नको, मोठाच दे. आ बघा अभ्यास आता काय काढणार आहे.
पप्पा, मी नाही भारी चित्र काढलं होतं. एक झेंडा घेतली मम्मी, अ, तीन.
झालं का पाटी आपटायचं? ओके. खुडीचा येतं का चित्र काढता येतं?
काय झालं?
दीदी यो खाली बस. काय करायचं दोघांनी?
काय झालं? काय झालं?
काढा.
चित्र काढून देऊ? देऊ? दे. चित्र काढते.
खडू खाऊ नको बर का, याच्यावर लक्ष दे सूर्या.
अ, अ. चित्र काढायचं दो. थांब की. काढ.
दीदी काढू त्याला काढायचं नको रडायला.